आज आपल्याला जो आपला खासदार आहे तो खासदार कसा पाहिजे? तो खासदार आज अमर काळे सारखा आपल्याला खासदार पाहिजे, अमर काळे सारखा, ज्यांनी 15 वर्षे आर्वी मतदारसंघातला 15 वर्षे ते आमदार होते. अतिशय चांगलं काम त्यांनी त्या निमित्तानं केलं. इथे आमच्या रणजित कांबळे, वीरेंद्र जगताप आहे, सर्व आमचे आमदार इथे आहेत. आम्ही त्याचा जवळून काम पाहिलं. ज्यावेळेस आर्वीचा एखादा प्रश्न येत होता, शेतकऱ्यांचा प्रश्न येत होता, तिथल्या तलवाचा प्रश्न येत होता, असे अनेक जे प्रश्न येत होते त्याच्यासाठी भांडण, त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम आणि काही वेळेस आमचं सरकार असताना आमच्या मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध सुद्धा त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघातला प्रश्न, याला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी आवाज उठवण्याचं काम त्यावेळेस अमर काळेंनी केलं. आपण जर त्याला चांगल्या पद्धतीनं न्याय दिला आणि त्याला आशीर्वाद दिला तो या संपूर्ण वर्धा मतदारसंघातले जे आपले सर्वांचे प्रश्न आहे अतिशय प्रभावीपणे लोकसभेमध्ये मांडेल आणि म्हणून त्याला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो.